नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आज सकाळीच जगाला अत्यंत गोड बातमी दिली. ट्रूथ सोशल या त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून त्यांनी इस्रायल इराणमध्ये युद्धबंदी झाल्याची ब्रेकिंग न्यूज झळकवली आणि श्रेय स्वतःलाच घेतलेलं आहे. ही बातमी आल्यानंतर सगळ्या जगाने सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. अर्थातच भारताचा त्याच्यामध्ये समावेश आहे. इराणचे सर्वेसर्वा अयतुल्ला खोमेनी यांना संपवल्याशिवाय हे युद्ध थांबणार नाही, अशी गर्जना इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी केली होती. परंतु तसं काही झाल्याशिवाय हे युद्ध थांबलेलं आहे. परंतु तरीही इस्रायलच्या डोक्यावर एक टांगती तलवार कायम आहे. ही टांगती तलवार आहे फोर्डोमधून गायब करण्यात आलेल्या 400 किलो युरेनियमची. गेल्या 2 दिवसात अत्यंत वेगवान अशा घडामोडी घडत होत्या. आधी अमेरिकेने B-2 stealth बॉम्बरचा वापर करून इराणच्या आण्विक आस्थापनांना लक्ष्य केलं आणि त्याच्यानंतर इराणने हॉर्मुझचा सामुद्रधनी बंद करण्याचा इशारा दिला होता. सगळ्या जगात याच्यामुळे अत्यंत चिंतेचं वातावरण होतं. आपले पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी स्पष्ट केलं होतं की या मार्गाने भारताचं फारसं तेल येत नाही, त्यामुळे चिंतेचं कारण नाही आहे. तरीसुद्धा उद्योग जगतावर दडपण होतंच. हे दडपण आज संपलेलं आहे. इस्रायल इराणमध्ये निर्माण झालेली ही शांतता किती काळ टिकणार हा सगळ्यांच्याच मनातला प्रश्न आहे. परंतु आज तरी जगाला दिलासा मिळाला आहे, हे सत्य आहे. अमेरिकेने नतांज, इस्फहान आणि फोर्डो या 3 आण्विक आस्थापनांना लक्ष्य केल्यानंतर इराणचे सर्वेसर्वा अयतुल्ला खोमेनी यांनी अमेरिकेला इशारा दिला होता की सुरुवात तुम्ही केलेली आहे, शेवट आम्ही करू. खरं तर इराणकडे अमेरिकेचं काही वाकडं करण्याची क्षमता असती तर अमेरिकेने इराणवर हल्ला करण्याचं धाडसच दाखवलं नसतं. परंतु आता खोमेनी बोललेले आहेत, त्यांना काहीतरी करणं भाग होतं. मग त्यांनी काय केलं की अमेरिकेचा कतारमध्ये जो तळ आहे, लष्करी तळ, त्या लष्करी तळावर काही क्षेपणास्त्र डागली आणि जाहीर केलं की आम्ही आमचा वचपा काढलेला आहे. एखादा शक्तिशाली देश जेव्हा तुमच्यावर आक्रमण करतो तेव्हा तुमची क्षमता असो नसो तुम्हाला त्याला उत्तर द्यावं लागतं, प्रतिकार करावा लागतो तुमच्या देशवासियांना दाखवण्यासाठी. खोमेनी यांनी नेमकं हेच केलेलं आहे. मुळात इस्रायल इराणचा संघर्ष सुरू का झाला हे लक्षात घ्या. इस्रायलने इराणवर हल्ले का केले? कारण डेथ टू इस्रायल ही इराणची भूमिका होती, हे इराणचं धोरण होतं आणि हे सरकारी धोरण होतं. इराणचा संपूर्ण अणु कार्यक्रम याच उद्दिष्टाला वाहिलेला आहे हे इस्रायलला माहिती होतं आणि त्याच्यामुळे इस्रायलने इराणवर हल्ले सुरू केले. इराणच्या आण्विक आस्थापना नष्ट करणं हे इस्रायलचं उद्दिष्ट होतं. युरेनियम विकसित करण्याची त्यांची जी क्षमता त्यांनी गेल्या काही वर्षामध्ये विकसित केली होती ती क्षमता इस्रायलला नष्ट करायची होती. अमेरिकेला इराणमध्ये खांदेपालट करायचा होता, त्यांना खोमेनी यांना सत्तेवरून खाली खेचायचं होतं. बेंजामिन नेतन्याहू यांना खोमेनी यांना संपवायचं होतं. अमेरिकेला खोमेनी यांना सत्तेवरून खाली खेचायचं होतं. दोघांनी संयुक्त कारवाई केली, इराणवर हल्ले केले, परंतु हे लक्ष्य गाठण्यामध्ये या दोन्ही देशांना यश आलेलं नाहीये. खोमेनी आजही इराणचं नेतृत्व करतायत.
मोसादने भविष्यामध्ये एखादं ऑपरेशन राबवून खोमेनी यांचा काटा काढेपर्यंत तेच इराणचं नेतृत्व करत राहतील, इराणमध्ये सत्ता राबवत राहतील. हे जे काही युद्ध थांबलेलं आहे इस्रायल आणि इराणमध्ये, जी काही शांतता निर्माण झालेली आहे, त्याच्यामागे पडद्यामागे घडलेल्या काही घडामोडी आहेत. इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अरागाची हे रशियामध्ये गेले होते. त्यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची गाठभेट घेतली आणि या भेटीमध्ये पुतीन यांनी अमेरिकेला खडे बोल सुनावले, अत्यंत तिखट टीका केली. पुतीन असं म्हणाले की इराणवर हल्ला करण्यासाठी अमेरिकेकडे कोणतेही ठोस कारण नव्हतं. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी सुद्धा अमेरिकेवर जळजळीत टीका केली. ते असं म्हणाले की एखाद्या देशाचं सार्वभौमत्व, अखंडता आणि सुरक्षितता संकटात आणणाऱ्या कोणत्याही कृतीचा आम्ही विरोध करतो. म्हणजे पुतीन यांनी अमेरिकेवर टीका केली, शी जिनपिंग यांनी सुद्धा अमेरिकेवर कोरडे ओढले, परंतु मात्रा लागू पडली रशियाच्या एका माजी नेत्याची. ड्मिट्री मेदवेदेव हे रशियाचे एक अत्यंत वजनदार नेते आहेत, रशियाचे माजी राष्ट्राध्यक्ष आहेत आणि व्लादिमीर पुतीन यांचे खंदे समर्थक आहेत. त्यांनी या संपूर्ण घडामोडींवर जी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रियेमुळे अमेरिकेची अक्षरशः दातखिळी बसली. ते असं म्हणाले की अमेरिकेने इराणवर हल्ले केल्यानंतर जगातील अनेक देश इराणला अण्वस्त्र द्यायला तयार आहेत आणि हे विधान केल्यानंतर अमेरिकेची कानशिलं गरम झाली. कारण अमेरिकेला माहिती आहे, जर अशा प्रकारे अण्वस्त्र इराणला मिळाली तर त्याचा वापर फक्त इस्रायलच्या विरोधात होणार नाही, तो अमेरिकेच्या विरोधात सुद्धा होणार आहे. युक्रेन रशिया युद्धामध्ये जर अमेरिका युक्रेनच्या पाठीशी ठामपणे उभी राहू शकते, तर इराण इस्रायल संघर्षामध्ये रशिया आणि चीन हे दोन देश इराणच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू शकतात, हे अमेरिकेला चांगलं ठाऊक आहे. 2003 साली अमेरिकेने इराकवर आक्रमण केलं होतं. सद्दाम हुसेन जे इराकचे सर्वेसर्वा होते त्यांची धरपकड झाली, त्यांना अटक करण्यात आली, त्यांच्यावर खटला दाखल करण्यात आला आणि खटल्याची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर सद्दाम हुसेन यांना फासावर लटकवण्यात आलं. जे 2006मध्ये सद्दाम हुसेन यांच्या बाबतीत अमेरिकेने केलं तेच त्यांना खोमेनी यांच्या बाबतीत सुद्धा करायचं होतं, परंतु ते त्यांना शक्य झालं नाही. कारण 2006मध्ये रशिया आणि चीन हे दोन्ही देश अमेरिकेला भिडण्याच्या मानसिकतेत नव्हते. या दोन्ही देशांची तेवढी ताकद नव्हती, परंतु आज मात्र ती परिस्थिती नाही आहे. परिस्थिती फार बदललेली नाही आहे, परंतु थोडीशी बदललेली आहे. रशिया आजही युक्रेन युद्धामध्ये व्यस्त आहे, चीन आर्थिक आघाडीवर संकटात आहे, परंतु या दोन्ही देशांची जी काही ताकद आहे त्या ताकदीचं भय निश्चितपणे अमेरिकेला आहे आणि त्याच्यामुळे आयातुल्ला खोमेनी यांचं जे काही अमेरिकेला करायचं होतं ते अमेरिकेला करता आलं नाही. ड्मिट्री मेदवेदेव यांच्या एका विधानामुळे अमेरिकी नेत्याची कानशिला गरम झाली आणि त्यांच्या लक्षात आलं की हे प्रकरण कोणत्या थराला जाऊ शकतं. किम जोंग हा उत्तर कोरियाचा हुकुमशाह आहे. अमेरिका त्याच्या नादाला कधीही लागत नाही, कारण या किम जोंगकडे अण्वस्त्र आहेत आणि त्यांनी धमकीच दिलेली आहे, अमेरिकेने जर आमच्या विरोधात कोणतंही पाऊल उचललं आम्ही थेट ही क्षेपणास्त्र वॉशिंग्टनच्या दिशेने रोखू.
किम जोंग हा सरफिरा आहे, तो काही करू शकतो हे अमेरिकेला माहिती आहे आणि तेच जर उद्या इराणच्या बाबतीत घडलं तर इराणच्या बाबतीत सुद्धा अमेरिकेची परिस्थिती तशीच होईल याची जाणीव ट्रम्पना झाली. जर एखाद्या देशाने चोरट्या मार्गाने इराणला अण्वस्त्र पुरवली तर इराणचं आपण काही वाकडं करू शकणार नाही, हे जेव्हा ट्रम्प यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी युद्धबंदीसाठी धडपड केली. पडद्यामागे काहीतरी डील निश्चितपणे झालं असणार. हे डील कदाचित अशा प्रकारचं असेल की युद्धबंदी व्हावी आणि त्याच्यानंतर अयातुल्ला खोमेनी यांच्या सत्तेला कोणत्याही प्रकारचा हात लावण्यात येणार नाही. कतरमध्ये अमेरिकेचा जो लष्करी तळ आहे त्या तळाला इराणने क्षेपणास्त्राने लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु या हल्ल्यामध्ये अमेरिकेचं अजिबात नुकसान झालं नाही आणि त्यामुळेच हा हल्लासुद्धा इराण आणि अमेरिकेमध्ये जे पडद्याआड डील झालं त्या डीलचा भाग असण्याची शक्यता आहे. ही जी काही युद्धबंदी आहे त्या युद्धबंदीमुळे इस्रायलच्या डोक्याला जो काही ताप होता इराणचा तो सरण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. घटनाक्रम लक्षात घ्या. अमेरिकेने ऑपरेशन मिडनाईट हॅमर राबवलं. इस्रायलचे आण्विक तळ नतांज, इस्फहान आणि फोर्डो यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे सगळं झाल्यानंतर सुद्धा इराणला हे मान्यच नाही आहे. B-2 बॉम्बरचा वापर करून अमेरिकेने इराणच्या आण्विक आस्थापनांना लक्ष्य केलं आणि त्यानंतर राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली होती. त्या पोस्टमध्ये त्यांनी फोर्डोचा विशेष उल्लेख केला होता. त्यांनी असा दावा केला की इराणच्या आण्विक आस्थापनांचा आम्ही निकाल लावला, परंतु इराणला मात्र हे मान्य नाही आहे. इराणची जी संसद आहे त्या संसदेच्या अध्यक्षांचे सल्लागार मेहदी मोहम्मदी यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की अमेरिकेचा जो हल्ला आहे तो अजिबातच अनपेक्षित नव्हता, त्याच्यामुळे आम्ही फोर्डो आधीच रिकामं केलं होतं. म्हणजे फोर्डोमध्ये जे काही युरेनियम आहे किंवा बाकी जे काही महत्त्वाचं सामान आहे ते इराणने 2 दिवसाआधीच फोर्डोमधून काढून घेतलं होतं आणि सुरक्षित स्थळी हलवलं होतं. एका बाजूला इराणचे नेते दावा करतायत की गेल्या काही वर्षामध्ये 60% विकसित केलेलं सुमारे 400 किलो युरेनियम आम्ही नतांज आणि फोर्डोमधून आधीच हलवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला इराणच्या ॲटॉमिक एनर्जी ऑर्गनायझेशनने एक विधान केलेलं आहे. हे विधान अमेरिकेच्या हल्ल्यानंतर करण्यात आलेलं आहे. ते विधान अशा प्रकारचं आहे की अमेरिकेच्या हल्ल्यानंतर फोर्डो, नतांज आणि इस्फहान या आण्विक आस्थापनांच्या आजूबाजूला जे नागरिक राहतात त्यांनी चिंता करण्याचं अजिबात कारण नाही आहे, कारण या हल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारचा किरणोत्सर्ग या भागामध्ये झालेला नाही आहे. याचा अर्थ काय, इराणला अजिबात चिंता नाही आहे आणि तिथे किरणोत्सर्ग झालेला नाही आहे ही बाबसुद्धा स्पष्ट आहे आणि त्याच्यामुळे इस्रायलचं जे टेन्शन आहे ते वाढणं अत्यंत स्वाभाविक आहे. ते 400 किलो युरेनियम गेलो कुठे हा प्रश्न इस्रायलला याच्यापुढे कायम छळत राहणार आहे. इस्रायलने इराणवर जे काही हल्ले केले त्यांचं मुख्य लक्ष इराणच्या आण्विक आस्थापना हेच होतं. अमेरिकेने सुद्धा याच आण्विक आस्थापनांवर घणाघाती हल्ले केले आणि अमेरिकेच्या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा इस्रायलने तिथे हल्ले केले.
या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान इस्रायलचे परराष्ट्रमंत्री गिडन सार यांचं एक विधान आलेलं आहे आणि या विधानामुळे प्रचंड गोंधळ निर्माण झालेला आहे. इस्रायलचं नेमकं उद्दिष्ट काय होतं हेच नेमकं या विधानामुळे आपल्या लक्षात येत नाहीये. गिडन सार असं म्हणाले की आम्ही इराणवर जे काही हल्ले केले, अमेरिकेने जे काही हल्ले केले, त्याच्यामुळे इराणचा जो आण्विक कार्यक्रम आहे तो 2 वर्ष मागे पुढे ढकलला गेलेला आहे. या विधानामुळे एक गोष्ट लक्षात येत नाहीये की 2 वर्षानंतर पुन्हा इराण त्याच ठिकाणी येऊन उभं राहील आणि त्याच्यानंतर इस्रायल काय करणार. अमेरिकेने इराणवर हल्ले चढवल्यानंतर इराणचे राष्ट्रपती मसूद पझेश्कियान यांचं एक विधान आहे. ते असं म्हणतात की आम्ही आमचा अणु कार्यक्रम अजिबात सोडणार नाही, नागरी हितासाठी हा कार्यक्रम आम्ही जारी ठेवू. याचा अर्थ एवढं सगळं रामायण घडल्यानंतर, एवढं सगळं महाभारत घडल्यानंतर इराण आपल्या आण्विक कार्यक्रमाला चिटकून आहे. युद्धबंदी जाहीर झाल्यानंतर सुद्धा इराण हा कार्यक्रम सोडून देईल याची शक्यता खूप कमी आहे. आणि इराण जेव्हा पुन्हा या कार्यक्रमासाठी सज्ज होईल, पुन्हा हा कार्यक्रम जेव्हा सुरू करेल, तेव्हा इराणची पाटी कोरी नसेल. इराणला शून्यापासून सुरुवात करावी लागणार नाही, कारण इराणकडे अनुभवाचं गाठोडं असेल. ही बाब खरी आहे की इस्रायलने जे काही हल्ले केले त्याच्यामध्ये सुरुवातीला इराणच्या अणुशास्त्रज्ञांना टार्गेट करण्यात आलं, परंतु इराणकडे पैशाची काही कमी नाही. जोपर्यंत त्यांच्याकडे तेल आणि गॅस आहे तोपर्यंत त्यांच्याकडे भरपूर पैसा येत राहणार, चीनकडून येत राहणार, अन्य देशांकडून येत राहणार आणि हा पैसा फेकून इराण नवे अणुशास्त्रज्ञ विकत घेऊ शकेल, जगभरातून विकत घेऊ शकेल. त्याच्यामुळे अणुशास्त्रज्ञ मारले गेले ही काही समस्या नाही आहे. ट्रम्प यांनी युद्धबंदी जाहीर केलेली आहे, परंतु ही टिकेल की नाही हे या क्षणी ठामपणे सांगता येत नाही. एक गोष्ट मात्र स्पष्टपणे दिसते, इराणने इस्रायलवर जो शेवटचा हल्ला केलेला आहे तो पहाटे 4 वाजता केलेला आहे. त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचा हल्ला झालेला नाही आहे. त्यामुळे कदाचित काही काळ ही युद्धबंदी टिकण्याची शक्यता आहे, इराण काही काळ शांत बसण्याची शक्यता आहे. परंतु डेथ टू इस्रायल ही जी भूमिका आहे इराणची, ती भूमिका इराणने सोडलेली नाही आहे आणि त्यांचा अण्वस्त्र कार्यक्रमसुद्धा जारी राहील असं इराणी नेत्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण 12 दिवसाच्या लढ्यातून, संघर्षातून, युद्धातून इस्रायलने नेमकं साध्य काय केलं आहे हेच कळायला मार्ग नाही आहे. इस्रायलच्या स्थापनेपासून इस्रायलला युद्धाचा अनुभव आहे. गाझामध्ये हमासबरोबर इस्रायलने प्रदीर्घ काळ युद्ध केलेलं आहे. परंतु एका दहशतवादी संघटनेशी भिडणं आणि एका देशाशी युद्ध करणं याच्यामध्ये जो फरक आहे तो इस्रायलला या 12 दिवसाच्या युद्धानंतर लक्षात आला असेल. इस्रायलने घणाघाती हल्ले केले इराणवर, परंतु इराणने सुद्धा त्याचं प्रत्युत्तर देण्याचा जोरदार प्रयत्न केला. या 12 दिवसाच्या युद्धामध्ये इस्रायलचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. तेल अवीवपर्यंत इराणची क्षेपणास्त्र जाऊन धडकली आणि अत्यंत महत्त्वाच्या आस्थापनांवर सुद्धा या क्षेपणास्त्रांना लक्ष्य करता आलं.
इस्रायल इराण संघर्षामध्ये निश्चितपणे इस्रायलचा विजय झालेला आहे, परंतु इराण पराभूत झालेला नाही आहे. आपण पराभूत झालो आहे असं इराण कधीही मान्य करणार नाही. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानने सुद्धा हे मान्य केलेलं नव्हतं. इराण जखमी आहे, दुखावलेला आहे. जेव्हा त्याच्यामध्ये शक्ती निर्माण होईल, ही शक्ती जेव्हा इराण एकत्र करेल तेव्हा पूर्ण ताकदीने तो पुन्हा एकदा इस्रायलवर तुटून पडेल. कारण डेथ टू इस्रायल हे इराणचं धोरण आहे, हा इराणचा श्वास आहे आणि त्याच्यामुळे इस्रायलला अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. जे 400 किलो युरेनियम इराणने गायब केलेलं आहे ते युरेनियम इस्रायलला कायम छळत राहील. जोपर्यंत ते नष्ट केलं जात नाही तोपर्यंत या युरेनियमचा ताप इस्रायलच्या डोक्याला निश्चितपणे होत राहील. अर्थात जे फोर्डोमध्ये सुरक्षित राहिलं नाही ते फोर्डोच्या बाहेर सुरक्षित राहण्याची शक्यता कमी आहे. तरीसुद्धा इस्रायलच्या डोक्याला हा ताप होणार ही बाब निश्चित आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठा ताप ड्रिमिटी मेदवदेव यांच्या विधानामुळे इस्रायलला निर्माण झालेला आहे. काही देश इराणला अण्वस्त्र पुरवू शकतील असं पिल्लू ड्रिमिटी मेदवदेव यांनी सोडून दिलेलं आहे. ही शंकासुद्धा आता इस्रायलला प्रचंड छळणार आहे. अशा संभाव्य देशांकडे इस्रायलला बारीक लक्ष ठेवावं लागेल. मोसादला त्या देशांकडे नजर ठेवावी लागेल. त्यामुळे इस्रायलच्या डोक्याचा ताप 100% संपलेला नाही आहे. ट्रम्प यांनी जाहीर केलं आहे की युद्धबंदी झालेली आहे, तरीसुद्धा ऑपरेशन रायझिंग लायन हे इस्रायलला आवर्त घ्यावं लागलं असलं तरी इस्रायल ते संपवू शकत नाही. फार फार तर याचा सीझन 1 संपला आहे असं आपण म्हणू. सीझन 2 लवकरच इस्रायलला राबवावा लागणार आहे. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.